ताया, अय ताय,
काय झालंय बोंबलायला?
अगं उद्या बांगड्या भरायला जायचंय, आवर उद्या लवकर सकाळचं.
कुणाचं लग्न आहे जायचं बांगड्या भराय?
लग्न ना आता सकरत नाही काय?
मग सक्रात आहे, कोणी तुला सांगितलं बांगड्या भरायला जायचं म्हणून?
ह्यांनी मला सांगितलंय तुला सांगून ठेवायला.
मग तू का कारभारी नाही का? आ कारभारी सांगायचं, तुझ्या नवऱ्याला सांगाय का तोंड नाही बी? आ
मला सांगितलं त्यांनी तुला सांगाय म्हणून मी सांगते.
नाही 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 नाही, मी तुझं ऐकते काय? जे माणसाला बांगड्या भरायला न्यायच्या त्याच माणसाने मला सांगायचं तरच मी येते, नाही रिकामी आहे का यायला मी बांगड्या भरायला?
मी माझं काम करते, तुमचं तुम्ही बघा पुढं.
मी नाही येत, जा तू एकटीच भर जा बांगड्या, मला काय घेणं देणं या. तुझ्या नवऱ्याला बोलाय नको वाटतंय आणि मी का येऊ बांगड्या भरायला? नुसत्या बांगड्या, दुसरं काय आहे का? जुडवी पंजरा काय
मला काय माहिती नाही.
माहित नाही? मग एवढंच कस काय तुला सांगाय आलं?
मला मला फक्त सांगितलं बांगड्या भरायला जायचंय ना उद्या, ताईला आवराय सांग लवकर.
नाही नाही, मी आवरत बी नाही येत बी नाही बांगड्या भराय. घ्यायचं असलं तर साडी, पंजान, जुडवी आणि बांगड्या हे चारी बी संगटच घ्यायचं तरच येते ग इथनं, नाही घरात सोडत नाही.
ते तुझं तू बघ, त्यांना काय आणायला लावायचं नाही. मला सांगितलं होतं सकाळी लवकर आवरायला म्हणून मी सांगते तुला.
मला सांगणारी तू नाही कारभारीन, तू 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 आपल्या भाकरी करून गपचिप खा, माझ्या माझ्या मनाला येईल ती मी करील. धीराला बघती आता, धीर कवर बोलत नाही, कवर का घेत नाही ती मला बी. नवऱ्याच्या बी अंगात लय नखरा या, नवरा गप बसतोय म्हणून ही होत या.
तुमचं तुम्ही बघा बाय काय करायचं.
माझी मीच बघते, तू कशाला मग इथं आलती ताया ताया करत, माणूस झोपलंय तरी. हा ताया ताया करतीयच
सांगाय सांगाय लावलंय मला म्हणून मी सांगते.
तू. काय ती म्हणते ती की हे आहे काय रेडिओ म्हणली आणि
तुला काय समजायचं ते समज.
मला कुणाचंच पटत नाही, त्यामुळे मी काय बांगड्या भरत नाही. मला मनाला आलं तर माझे हिथं गाव मस्त गाव आहे, हिथं बांगड्या भरून येईल मी जाऊन. मला का पैसे नाही तुम्ही. ज्या माणसाला आपल्याला चारी वस्तू घ्यायची नाही त्या माणसाकडून बांगड्या भरायला जायचं नाही, आणि त्यांच्याकडून मला काय नको सकट. माझ्या मनाने काय करेल ते करेल. फाटक्या साडीवर का जायचं होईना व्यवसायाला, त्याच माणसं नाव ठेवतेली, काय घेणं देणं.
फटके साडीवर जाया, घरात ढिगार लागलाय कपाटात.
घरातला ढिगारा घालून जाणार नाही की मी. तुला काय वाटलं घरातले कपडे घालून जाते मी साड्या? मस्त घरात ढिगाय नाही, नवीन घेना नाही, फटकी साडी घालून गेली तर माझं पूजी नाव नाही अ चालवणार परत फटकी घालून जाईल.
नाही चालवा नाही बदलून नाव ठेवा, घुगऱ्या घाला, मला काय करायचं.
दिराला नाव ठेवतेली, नवऱ्याला नाव ठेवतेली,
मला तर कोण नाही ते ठेवत, माझं काय घेणं देणं.
तुला कशाला ठेवते? तू नटून थटून जा बाया.
मी हाय तेवढं तर नटणार घरात ना.
मग जा ना नटून, आणि तुझ्या सगळं मी येत नाही, तू आधी जा मागणं जा.
परत माझ्यामुळे तुझी इज्जत जाय अजून कशाला, माझी तुझ्यामुळे गेली म्हणायला.
माझं काम आवरेल तर माझं.
तू जा नाही तर तशीच.
वर्षाचा सण यायचाय, वर्षा काट कशाला नाट लावती कुराण टाव.
मी नाही नाट लावत, तुझाच नवरा नाट लावतोय. म्हणते ती का आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्या बघायला वाकून, ही तुझंच आहे ठरलेलं.
अगं मीच लापाट म्हण,
नवऱ्याचीच कडवडत आली आहे पहिल्यापासून.
मी लय लापाट आहे ग. मी किती जरी मला बोललं हानाय मला उठली तरी मी बोलते आपली लापटावानी.
होय, आ तू आहेस त्या गुणाची तर का ग लगेच हे करायला लागलीस?
हम्म माझा गुण साऱ्या गावभर झाल्या ते आता का माझ्या गुणाचं.
मग
तूच राहिली होती माझ्या गुणाची आबरू काढायची. मला काय संस्कार चांगलं केलं तर माझ्या आई बापानं. मी
तुझ्या आई बापाचं मी नावच घेतलं नाही.
संस्कार माझ्यावर नाही तर चांगलं ग.
हम्म, कळतंय तुझ्या बोलण्यावरच की.
कशाला उगाच करायचंय. जे त्याच्या परीनं जेस्ती बघा, मला जेवढं सांगायला लावलं तेवढं मी सांगितलं. पुन्हा तरी म्हणाय नको तो सांगितलं नाही.
आता माझाच निरोप जातो या नवऱ्याला सांगत मी येत नाही म्हणून.
ए मी काय मधली ही नाही, तू सांगायची इकडून ती सांगायची तिकडून, मी काय मधली ही नाही.
मग तिकडून कशाला घेऊन आली आता, इकडून तू सांगत जा आता नवऱ्याला तुझ्या.
ते तू तू सांग.
हा मग इथं कशाला मला सांगत तुझ्या नवऱ्याचं कौतुक ग?
नवऱ्याची ऑर्डर पाहिली ग,
हा मग माझे बी ऑर्डर पाळतो आता, सांग काय येत नाही म्हणून.
नवऱ्याच्या बंधनात गुतली मी, तुझ्या काय कुठल्या बंधनात नाही गुतली.
हा हा बन्नात गुतली ना मग कशाला इथं आलतीस माझ्या बन्नात नाही गुतली तर सांगाय मला इथं ग. हा
नवऱ्याची लायसन घातली गळ्यात, नवऱ्यानं सांगाल ती मला ऐकावं लागतंय.
मग नवऱ्याची लायसन टाकली घातली तिकडच नवऱ्याला सांगत बसा, मला कसं सांगत आलती इथं नवऱ्यात कौतिक तुझ्या.
आले म्हणलं बारक्या बाची होऊन मस्त झालं गेलं विसरून सांगावा जेवढं सांगाय आपल्याला लावलंय तेवढं.
हा मग बारक्या बाचीच होऊन तू नवऱ्याला सांग जा माझं, जा येत नाही म्हणा चार बी वस्तू घेतल्याशिवाय. आता तुझा नवरा कुठे गेला? हा
नवऱ्याचं तोंड माझ्या शिवलंय या,
कुठे गेला?
शिवलंय तोंड ग.
तोंड शिवलंय वे, दाबणार ना का सुई ना
कशानं बी शिवलं असेल मोठ्या ह्यानं, मोठं ते हे असतंय पारानं शिवलंय ते खीर पाडायच्या.
फिर पाडायला. अगं अशी कुचकी बोलतच आली आज, आणि अजून म्हणते मी ही लापाटन हिन. चांगल्याने विचारले असं कट सांगणार नाही, सगळं माहित असतंय,
मग सगळं दिसत असतंय, मग विचारायचं बी नसतंय.
दिसत असतंय.
दिसत नसलं डोळ्याच्या माघारी असल्या की चारलेलं ठीक की. आ इथले इथं मला निरोप धाडतीयच.
आता पीठ संपलं, आता का डोंबलं खातीयस का करून?
तुमला खाते का मी का गडी का नीट करून अजून मी दळून आणील.
हा आणि मग आता एवढे तर भाकरी पुरते ना बघ आता.
आता सक्रातीला भोगीला आता खाल्लंय ना मी अर्ध्याने.
हा तेच म्हणलं ग.
तुझी वाट बघत बसले ती काय कोण.
नाही माझी वाट बघू सकट ना काय, माझी वाट सकट बघू नका.
तुझी वाट कशाला कोण बघ,
मी जेवण बसली आहे, मी काय उपाशी बसते का? हा
तुझ्याकडे कोण ध्यान देत बसले म्हणून तर म्हणते पीठ कसं काय उडलं.
हा, मी जेवण करून भांडे घासून बसली.
पण बळाली काल बी भाकरी दबा दबा भाकरी ठोकून काय केल्या, कुत्र्याला टाकल्या का कुठं काय केल्या कुणा ठाव.
का माझ्या मनात येईल ते करील मी.
तू करणार तुझ्या मा तुझ्या मनाचं कोण मालक आहे बी?
खाईल टाकील कुत्र्याला, कुत्र फुगवील.
मालक नाही कोण मनाचं, म्हणून तसं चाललंय. चाव तुमचं चाव चालले ते.
हम्म, तुझं चाललं नाही तर.
मला ती दावणीला गै बांधली आणि फसाला लटकवते ती नुसती.
वय वय अशी असती म्हणजे कधीच तू ही झाली असतीस की.
नवऱ्यानं म्हणायचं जा सांग जा तुझ्या जावला असं, इकडून जावं म्हणायचं जा तुझ्या नवऱ्याला सांग असं.
हम्म, मग तुझ्या नवऱ्याचा निरूपच घेऊन यायचं नाही तर मला का सांगत.
अगं माझी चुकी झाली तुला सांगितलं ती.
हं, मग आता तुझी चुकी म्हणून नवऱ्याला सांग चार वस्तू मिळाल्याशिवाय जाऊ येत नाही म्हणून.
सण सूद हाय म्हणून नाही जाऊ येत, घराच्या आबरू येशीला टांगते जाऊ माझी म्हणते की
हा घाल फाटकी साडी घालून जाईल आणि कानातले एवढे घेतले ते सकट काढून जाईल मी.
ते
हा परत म्हणाय कशाला
काय कानातलं काढून जा, काय हाय त्या चार बांगड्या बी काढून जा.
बांगड्या कशी काढून जाती एवढी काय तुझ्या कधी येडी आहे काय मी?
आता शाने शाने हायस म्हणून तर
असलं उलट बोलत जाऊ नकोस परत. मग परत म्हण नकोस मला ही अशी बोलली आणि तशी बोलली.
शाने हायस म्हणून तर कानातलं काढून जायचं म्हणतेस ना.
हा सारखं तुझा दिरा नवरा म्हणतो म्या कानातलं घेतलं म्या कानातलं घेतलं म्हणून काढून जायचं म्हणती ग.
हा मग घेतलं म्हणलं घेतलं म्हणलं म्हणून तुला काय वाईट वाटावं, त्याने घेतलं म्हणून म्हणते ती.
हा घेतलं मग उपकार केला काय माझ्यावर?
मग तू उपकार करते का त्यांच्यावर काय केलंस तरी?
हा काय केलं मला ग?
आ
कानातलंच तेवढं केलं ते मी बांधून बांधून त्याला चार वर्ष गेलं मला तेवढ्या कानातलं घ्यायला.
तू बांधली नसती तरी ती घेत होती हाय त्या टायमिंगला पैसे आल्यावर. तुला भांडा म्हणून का कोणी जोजार केलता?
होय होय घेत होते. बस आहे बाया तू गप, तू पहिल्यापासून कडवडत आलीयस, कशाला इथं मला पैसे आलीयस का माहिती.
नाही जाते की मी बी गाव सोडून ही बी जाती.
जा गाव सोडून, तुला आता जायचं असेल.
घराप घरापासलं गाव तर सोडलंय जाता, आता ही बी गाव सोडती का?
हम्म जा सोडून, मला काय घेणं देणं.
मनाची समाधानी होईल तुझ्या.
हम्म
चला तू माझ्या संग तणती बाया, उगच सणसूद आलाय ग बस ग बस म्हणलं का हिला जास्तच पुराण चढत.
आणि तुला किती पुरा आता मी गपचूप पडली होती माझी मी ना, तुला काय बरं ताई ताई करत आलीस इथं.
अगं अगं मग मी सांगितलं, मला सांगाय सांगितलं उद्या बांगड्या भराय जायचंय, सणसूद आलाय जवळ. हा
टायटलवर पूजा टाकते हा आणि मला तिथं ताई म्हणतीयस वे ग. तुला काय वाटतं हिडिओ बघत नाही मी वे?
पण अगं मग नाव आहे म्हणल्यावर टाकणारच की पूजा.
हा मग आता तोंडानेच पूजा म्हणत जा, तसे बोल नको तिथं, ताई ताई करू नको तुम्हाला.
आ म्हणली तरी काय होतं या.
हा मग पूजाच म्हण.
हा बरे माझ्यापेक्षा लय दांडगी मोठी पडलीस.
दांडगे पडली नाही मग कशाला सांग करते ताईचं म्हणायचं इथं.
ताईचं म्हणायचं सांग कशाला करती म्हणून म्हणावं लागतंय जगाच्या लाज काज.
हा हा मग काय मोबाईल वर लाज लाज काज नाही आणि इथं कशाला तू करते ग?
आता तुम्हाला नाही त्या लाजा म्हणल्यावर तू बी चांगली दिराची निलेस म्हणून आबरू काढतीयस की.
हा आणि दिराच काढते, तुझं का मी काढलंच का?
हा आणि दिराची काढली आणि कुणाची काढली, घराच्या बाहेर येते काय ती?
हा तेवढंच तुला येत.
हा स्वतःच म्हणजे स्वतःला झालं म्हणजे लगेच टोचतय बोचतय, आणि दुसऱ्याच दुसऱ्याचं सहन होत नाही.